मित्रांनो नमस्कार. ॲज युजल आपण ज्या पद्धतीनं पी वाय क्यू सिरीजमध्ये बोलायला लागलेलो आहोत, वेगवेगळ्या पद्धतीच्या प्रश्नांना आपण सामोरं चाललो आहे, वेगवेगळे प्रश्न कसे परीक्षेत विचारलेत त्या संदर्भातली आपली सगळी चर्चा चालू आहे आणि वेगवेगळे प्रश्न आपण बघायला लागलो आहे. आजही अशीच वीस पंचवीस मिनटं आपण चर्चा करणार आहोत. प्रश्नाचं फ्रेमिंग कसं आहे, प्रश्न कसा फ्रेम केलेला आहे, कोणत्या घटकावर आहे, वेगवेगळ्या पद्धतीनं कसे प्रश्न विचारलेत त्या संदर्भातली सगळी चर्चा आपण करणार आहोत. प्रहार टू पॉईंट झिरोची ही बॅच आहे मित्रांनो, ती तुम्हाला ॲपवर आमच्या अवेलेबल तुम्हाला दिसेल. तर ह्या बॅचचा सुद्धा तुम्ही विचार करू शकता. सगळे शिक्षक अगदी नामांकित तुम्हाला दिसतील आणि अगदी परिपूर्ण आणि परीक्षाभिमुख तयारी तुम्हाला बघायला मिळेल. यस टू पॉईंट झिरोची बॅच प्रहार दहा फेब्रुवारीपासून ही बॅच सुरू झालेली आहे. पहिला प्रश्न मित्रांनो स्क्रीनवर तुमच्यासाठी काय आहे बघा. Don't annoy that bull or dash may attack you. आता तुम्हाला हा जो प्रश्न बघितल्यानंतर नेमकं काय सुचतं हे सर्वात महत्त्वाचं आहे मित्रांनो. हे ऑर थोडंसं चुकीचं झालेलं आहे, हे काढून टाकू शकता. तर हा प्रश्न बघितल्या बघितल्या तुम्हाला कळायला हवं की प्रश्नाची जी ही पर्याय दिलेले आहेत दे ही शी इट, तर तुम्हाला चटदिशी लक्षात येणं मित्रांनो अपेक्षित आहे की हा जो प्रश्न आहे हा प्रोनाऊन या घटकाशी संबंधित आहे, बरोबर. हा जो घटक आहे तो प्रोनाऊन नावाचा घटक आहे, त्याच्याशी संबंधित आहे. मग याचं उत्तर काय असावं असं तुम्हाला वाटतं? Don't annoy that bull dash may attack you. Which one of the following pronouns correctly agrees with the noun bull and fill in the blank in the statement above. बुलसाठी तुम्हाला प्रोनाऊन वापरायचा आहे. इतका सोपा प्रश्न मित्रांनो विचारलेला आहे. व्यक्ती सोडून सर्वांसाठी, म्हणजे एक साधा नियम जर मला माहिती असेल प्रोनाऊनच्या संदर्भात, ओके, व्यक्ती सोडून सर्वांसाठी, मनुष्य जमात सोडून सर्वांसाठी तुम्हाला it okay वापरावं लागतं जर ते नाऊन सिंग्युलर असेल तर. पण देचा वापर मात्र एखादं नाऊन प्लुरल असेल तर तुम्हाला वापरावं लागतं. या ठिकाणी बुल हे सिंग्युलर आहे, त्यामुळे ऑप्शन मित्रांनो तुमचा येणार आहे तो म्हणजे इट. अशा पद्धतीचा प्रोनाऊन संदर्भातला प्रश्न आणि अगदी सोपा प्रश्न मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला विचारलेला दिसतो. कुठेही तुम्हाला अडचण येणार नाही. It is the correct option, D is there आणि डीचा ऑप्शन इथं जर बघितला तर हा दोन नंबरचा ऑप्शन. राज्यसेवाचा प्रश्न होता मित्रांनो. अगदी सोपे प्रश्न अशा पद्धतीने विचारले जातात जे आपल्याला माहिती असणं अपेक्षित आहे. यस, प्रोनाऊन घटकावरचा हा एक सोपा प्रश्न आपण बघितला.
पुढे गेल्यानंतर मित्रांनो प्रश्न काय दिसतो बघा. या प्रश्नाचं उत्तर मित्रांनो तुम्ही काय द्याल? तीस सेकंदाचा वेळ तुमच्यासोबत आहे. या प्रश्नाचं उत्तर तुम्ही द्यायचं आहे. Read the answer options and recognize the type of sentence given. दोन हजार चौदा, let him be taken away. लेटनं वाक्याची सुरुवात झाली आणि चार पर्याय तुमच्याकडे आहेत. हे वाक्य नेमकं कोणत्या प्रकारचं आहे अशा पद्धतीचा हा प्रश्न आहे. कमाल मित्रांनो, प्रश्न जर बघितला तर अगदी सोपा प्रश्न म्हणता येईल. व्हॉइस या घटकावरचा हा प्रश्न आहे. व्हॉइस व्हॉइस या घटकावरचा मित्रांनो हा आपल्याला प्रश्न दिसतो जो आपल्याला कळणं अपेक्षित आहे. इथं बी टेकन दिलेला आहे. याचा अर्थ मित्रांनो कोणतीही पॅसिव्हची रचना जी असते, बी नंतर क्रियापदाचा थर्ड फॉर्म असेल तर ती <coughs> पॅसिव्हची रचना असणार आहे. त्यामुळे हे दोन पर्याय तुमचे निघून गेले. कायम लक्षात ठेवा, be plus verb third form जर असेल तर ही पॅसिव्हची रचना असते. त्यामुळे या ठिकाणी तुम्हाला पॅसिव्ह हे दोन ऑप्शन निवडावे लागतील. आणि हे जर पॅसिव्ह असेल, लेटनं वाक्याची सुरुवात झाली आणि तेही पॅसिव्ह आहे, म्हणजे हे वाक्य इम्पिरेटिव्ह आहे. आज्ञार्थक वाक्याचा पॅसिव्ह केला जातो, लेटनं सुरुवात होते. इम्पिरेटिव्ह म्हणजे आज्ञार्थक वाक्य, त्यामुळे चार नंबरचा ऑप्शन बरोबर. म्हणजे प्रश्न बघितल्या बघितल्या within ten seconds within ten seconds मित्रांनो अशा पद्धतीच्या प्रश्नांची उत्तरं अगदी तुम्ही सहज पद्धतीनं काढू शकता. प्रश्न परत एक वेळेला अशाच पद्धतीनं प्रोनाऊनवर विचारलेला आहे. Find out the objective personal pronouns from the following. दोन हजार अठरा, we, my, our, me, thou, us, you, thee, your. काय मित्रांनो उत्तर द्याल याचं? बघा, थोडंसं चेक करा. येस मित्रांनो, प्रश्न जर बघितला तर तुमच्या सहज लक्षात यायला पाहिजे. ओके, हे जे दी आहे हे ऑब्जेक्टिव्ह केसमध्ये असतं, लक्षात घ्या. त्याचा अर्थ आहे तुला, राईट. याचा दोचा अर्थ आहे तू, हे नॉमिनेटिव्ह केसमध्ये असतं. त्याने विचारलेलं आहे ऑब्जेक्टिव्ह पर्सनल प्रोनाऊन्स. बघा, त्याने विचारलेलं आहे ऑब्जेक्टिव्ह पर्सनल प्रोनाऊन्स. I आहे का? नाही. आय हे नॉमिनेटिव्ह केसमध्ये आहे, ऑब्जेक्टिव्ह केसमध्ये येणार नाही. इथं नन ऑफ तर येणार नाही, त्यामुळे मी आहे, अस आहे, यू. कारण बघा, आयची ऑब्जेक्टिव्ह केस मी आहे, राईट. वीची ऑब्जेक्टिव्ह केस अस आहे. हे दी आहे, तुला, ला लागतंय म्हणजे हे ऑब्जेक्टिव्ह केस आहे. आणि यूचा अर्थ तुला होतो, प्लुरल. ओके, नॉमिनेटिव्ह आणि ऑब्जेक्टिव्ह केसमध्ये यू हे सारखं राहतं, त्यामुळे या ठिकाणी तीन नंबरचा ऑप्शन अगदी बरोबर आहे. अशा पद्धतीनं मला <coughs> माहिती असणं खूप गरजेची गोष्ट आहे की कशा पद्धतीनं प्रश्न फ्रेम केले जातात. बेसिक क्वेश्चन्स आहेत, त्यामुळे घाबरून जाण्यासारखं याच्यामध्ये काही नाही. हे तुमच्या लक्षात येईल. नॉमिनेटिव्ह केस काय असते, ऑब्जेक्टिव्ह केस काय असते, हे आपल्याला कळालं की अशा पद्धतीचे प्रश्न अगदी सोडवता येतील. आता बघा, ओकॅबचा प्रश्न आहे मित्रांनो. ओकॅब तुमच्या लक्षात येईल की हा ओकॅबचा प्रश्न आहे, हा लक्षात येणं खूप अपेक्षित आहे. ओकॅबचा प्रश्न कशा पद्धतीनं विचारलेला आहे बघा. जस्ट अ मिनिट, हे पाठीमागं खूपच गेलं. यस, तर ओकॅबचा प्रश्न मित्रांनो विचारलेला आहे. Vocab, right. Select the word which means the same as the group of words given. Okay, जे काय शब्द दिलेत त्याला एक शब्द तुम्हाला द्यायचा आहे. One who is mentally not sound, जो माणूस मेंटली साऊंड नाही आहे, मेंटली जो स्थिर नाही आहे, त्यासाठी शब्द माइंडफुल नो, हे माइंडफुल तर होणार नाही. मिझरली हे होणार नाही, दिनवानेपणे हे होणार नाही, ब्रेनी हे होणार. लुनॅटिक म्हणजे काय, तर लुनॅटिकचा अर्थ मित्रांनो आहे वेडा. म्हणजे हे मला माहिती असणं खूप गरजेची गोष्ट आहे. मेंटली not sound जो असतो, जो मेंटली स्ट्रॉंग नसतो, that is called, डोक्यावर ज्याच्या असे काही परिणाम झालेले असतात, क्रेजी असतो, that is called lunatic. म्हणजे हे शब्द मला माहिती असणं अपेक्षित आहे. अशा पद्धतीचे शब्द हमखास परीक्षेला विचारले जातात. यासाठी असे शब्द किमान आपण ऐकून ठेवणं ही गरजेची गोष्ट आहे. प्रश्न परत एकदा व्होकॅबच्या संदर्भातला कशा पद्धतीनं विचारलेला आहे बघा. डायरेक्शन्स म्हटलेला आहे, choose the word group of words which is most similar meaning to the word group of words printed in bold. Pelting दिलेला आहे, थ्रोईंग आहे, वेस्टिंग आहे, ओके, प्रॅक्टिसिंग आहे, ड्रॉपिंग आहे, स्टिकिंग आहे. काय मित्रांनो त्याला तुम्ही शब्द द्याल? पेल्टिंगला तुम्हाला शब्द द्यायचा आहे, समानार्थी शब्द द्यायचा आहे. पेल्ट म्हणजे काय, तर पेल्टचा अर्थ आहे मित्रांनो फेकणे.
काय हा शब्द मित्रांनो न्यूजपेपरला तुम्हाला आलेलाही दिसतो. स्टोन पेल्टिंग, दगडफेक ज्यावेळा होते एखाद्या बसवर, ओके, एखाद्या घरावर ज्यावेळा दब दगडफेक होते त्यावेळेला मित्रांनो हा शब्द वापरला जातो, स्टोन पेल्टिंग. मग इथं तुम्हाला सरळ सरळ अर्थ दिसतो तो म्हणजे एकच अर्थ दिसतो, तो म्हणजे थ्रोईंग. म्हणजे अशा पद्धतीनं प्रश्न जर बघत गेलात तर मला जर हा शब्द माहिती असेल तर उत्तर अगदी सहज पद्धतीनं काढता येणं मित्रांनो शक्य आहे. याचं उत्तर येईल थ्रोईंग असं त्याचं उत्तर येईल. ही गोष्ट लक्षात घ्या. म्हणजे शब्द मला माहिती पाहिजेत, शब्द जर मला व्यवस्थित माहिती असतील तर उत्तरं काढता येणं अगदी सोपं जाईल. प्रश्न एम ई एसचा आहे आणि त्यांनी दोन वाक्य या ठिकाणी दिलेत. The village council was very effective body in the past. The defence counsel wanted to cross examine the witness. आता या दोन शब्द दिलेले आहेत, त्या दोन शब्दांवर मित्रांनो तुम्हाला कॉन्सन्ट्रेट करावं लागेल. ती गोष्ट जर कळाली तर याचं उत्तर अगदी बरोबर येऊ शकतं. वाचून बघा, तुम्हाला काही सुचतंय का? वाचनाची सवय होणं अपेक्षित आहे. बघितल्यानंतर वाक्याकडं मित्रांनो एक दोन शब्द तुम्हाला दाखवतो. कॉन्सिल हा शब्द तर तुम्हाला गेला असावा, बरोबर? कॉन्सिल हा शब्द गेला असावा. The village council, okay, म्हणजे जो संघ असतो त्या संघासाठी आपण वापरू शकतो कॉन्सिल, राईट, परिषद किंवा त्या परिषदेत असणारे लोक. Village council was a very effective body in the past, हे कॉन्सिल बरोबर आहे. कॉन्सेलचा अर्थ काय? कॉन्सेलचा अर्थ आहे मित्रांनो वकील, right. The defence counsel, defence वकील wanted to cross examine the witness, म्हणजे ह्याचाही अर्थ बरोबर आहे. याचा अर्थ मित्रांनो माहिती पाहिजे, तो म्हणजे वकील. This one is correct, council is correct. Village council, वेगवेगळ्या खेड्यांमध्ये व्हिलेज कौन्सिल असतात किंवा ते ग्रुप ऑफ पीपल असतो जो डिसिजन घेतो त्याला आपण कौन्सिल म्हणतोय, राईट. कमिटी असा आपण शब्द वापरतो. The village council was very effective body in the past and the defence counsel wanted to cross examine the witness. Both are correct आणि both first and second are correct. Third one is the correct option. मित्रांनो अशा पद्धतीचे प्रश्न सोडवणं, अशा पद्धतीच्या प्रश्नांकडे बघणं ही गरजेची गोष्ट आहे. अशा पद्धतीनं प्रश्न बघत असताना साध्या साध्या गोष्टी आपल्याला कळाल्या तर उत्तरं येतील. बऱ्याच वेळेला मित्रांनो ही परीक्षेला इडम विचारलेले आहे, राईट. M P S C खाली विचारले, एस एस सी खाली विचारले. Herculean task, very easy task, very tough task, very old task, very pleasant task. काय उत्तर द्याल?
सराव होईल मित्रांनो. अशा पद्धतीच्या आयटम्स एस एस सी खाली, बँकिंग खाली विचारले जातात, तशाच त्या M P S C खाली सुद्धा त्याच कॉपी पेस्ट होताना तुम्हाला दिसतील. कुठंही अडचण येताना तुम्हाला दिसणार नाही. जर अशा पद्धतीनं ह्या इडम्स आणि फ्रेजेस सतत बघत गेलात तर कुठेही अडचण येणार. हर्क्युलियन टास्क, आता हे टास्क म्हणजे तुम्हाला माहीत आहे, टास्क म्हणजे काम, हर्क्युलियन म्हणजे अवघड काम, टफ टास्क, इझी टास्क येणार नाही. काय आहे सांगा? टफ टास्क, त्यामुळे व्हेरी टफ टास्क अशा पद्धतीने याचं उत्तर काढता येईल. बऱ्याच परीक्षांना मित्रांनो M P S C खाली सुद्धा ही फ्रेज विचारली, एस एस सी खाली इथं मी दाखवले, पण ती M P S C खाली सुद्धा विचारलेली आहे. टेन्सवरचा मित्रांनो हा प्रश्न तुम्ही कशा पद्धतीनं सोडवाल? They were sitting in the restaurant, in a restaurant dash when I had seen them, when I saw them, when I was seeing them, when I would see them. काय उत्तर असावं? कमान. साधे साधे प्रश्न आहेत, पण याचा सराव होणं अपेक्षित आहे, म्हणून ही पी वाय क्यू सिरीज आपण चालू केले. वेगवेगळे प्रश्न मी तुम्हाला दाखवा लागले. They were sitting in a restaurant when I had seen them, when I saw them, when I was seeing them, when I would see them. वाक्याकडं बघता त्यावेळा तुमच्या एक गोष्ट लक्षात आली पाहिजे, सिक्वेन्स ऑफ टेन्स ज्याला म्हणता येईल ते कळालं पाहिजे. They were sitting या ठिकाणी आपल्याला दिसतो तो म्हणजे पास्ट कंटिन्युअस, राईट? या ठिकाणी आहे पास्ट कंटिन्युअस, आणि पास्ट कंटिन्युअस हा सिंपल पास्ट टेन्सशी जोडला जातो. कशाशी जोडला जातो? सिंपल पास्टशी जोडला जातो. ज्या वेळेला ज्या वेळेला सिंपल पास्टशी जोडला जातो, ज्या वेळा कंजंक्शन when वापरलं जातं. ही बेसिक माहिती जर माझ्याकडे असेल तर शंभर टक्के तुमचं उत्तर येऊ शकतं. When I saw them हा सिंपल पास्ट टेन्स आहे, या ठिकाणी व्हेन आलेला आहे. When I saw them, they were sitting in a restaurant when I saw them. Okay, had कधी येतं? हे हॅड सीन कधी येईल? जर कंजंक्शन बिफोर असेल तर तुम्हाला मित्रांनो त्या ठिकाणी पास्ट परफेक्ट वापरावं लागतं. ही बाजू लक्षात येऊ दे. या ठिकाणी व्हेन आहे, त्यामुळे simple past combines with the past continuous, and that is why in the same case you are to go with the second option, because here is the simple past tense you can observe over here, right? Okay, अशाच पद्धतीचे प्रश्न मित्रांनो कॉम्बिनेशन खाली विचारले जातात. कंजंक्शनचा मला व्यवस्थित अभ्यास असेल, उत्तर अगदी सहज येऊ शकतं. Choose the alternative meaning opposite of the word in the capital in the given sentence, right? Embroidering, embryonic, yes. काय मित्रांनो त्याने विचारलंय बघा, एम्ब्रॉयनिक या शब्दाला तुम्हाला अपोजिट द्यायचा आहे.
मित्रांनो, शब्दाचा अर्थ जर बघितला एम्ब्रॉनिक, तर याचा अर्थ होतो अर्ली स्टेज असणारा, एम्ब्रॉनिक अपरिपक्व असा त्याचा अर्थ होतो एम्ब्रॉनिक. आणि जर पुढे गेलेला असेल, वाढ झालेली असेल तर त्याला म्हटलं जाईल ॲडव्हान्स्ड. म्हणजे उत्तर तुमचं मित्रांनो यायला पाहिजे ते म्हणजे दोन नंबर. अशा पद्धतीचे प्रश्न विचारले जातात ज्या वेळेला हे गर्भाशी संबंधित सुद्धा मित्रांनो हा शब्द वापरला जातो. अगदी बाल्यावस्था असते, ओके, सुरुवातीची अवस्था असते, त्यावेळेला एम्ब्रॉनिक असा शब्द वापरला जातो जो आपल्याला माहिती पाहिजे. म्हणजे असे प्रश्न बघत असताना मित्रांनो अशा शब्दांचा सराव होणं अपेक्षित आहे, कारण हेच शब्द मित्रांनो कुठं ना कुठंतरी परीक्षेला तुम्हाला दिसतील आणि मग असे शब्द जर आपण ऐकलेले असतील तर मित्रांनो अशा पद्धतीच्या प्रश्नांना सामोरं जाण्याकरता तो शब्द आपण ऐकलेला असल्यामुळं तुम्हाला कुठंही अडचण येताना दिसणार नाही. आणि अशा पद्धतीचं इंग्रजी किंवा अशा पद्धतीच्या शब्दांची चर्चा जर तुम्हाला ऐकायची असेल तर प्रवाह टू पॉईंट झिरोची बॅच आपली आहे, त्या बॅचकडे तुम्ही जाऊ शकता, राईट, त्याचं सबस्क्रिप्शन तुम्ही घेऊ शकता आणि यामध्ये आम्ही सगळे तुम्हाला अशा पद्धतीने गाईडलाईन देणार आहोत. आजच्यासाठी इतकं पुरेसं आहे. उद्या पुन्हा भेटू नवीन सेशनमध्ये, नवीन प्रश्न, नवीन गप्पा आणि नवीन शब्द घेऊन. Thank you very much.